आज बॉलिवूडमधील सर्वात यशस्वी दिग्दर्शकांमध्ये ज्याचं नाव घेतलं जातं ते म्हणजे मधुर भांडारकर. पण यशाच्या या शिखरावर पोहोचण्याआधी मधुर भांडारकर यांनी आयुष्यात खूप संघर्ष केला आहे. मधुर भांडारकर यांचा जन्म सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे अडुसष्ट रोजी मुंबईतील एका मध्यमवर्गीय मराठी कुटुंबात झाला. त्यांचं बालपण खूप गरिबीत गेलं. घराची आर्थिक परिस्थिती इतकी बिकट होती की त्यांना सहावीतच शाळा सोडावी लागली. कुटुंबाला मदत करण्यासाठी त्यांनी मिळेल ते काम केलं. यात ट्रॅफिक सिग्नलवर च्युईंगम विकण्यापासून ते कॅसेटच्या दुकानात काम करण्यापर्यंत अनेक कामं त्यांनी केली. आपल्या संघर्षाच्या दिवसात मधुरने एका कॅसेटच्या दुकानात काम केलं. हळूहळू त्यांनी स्वतःचा कॅसेटचा व्यवसाय सुरू केला आणि सतराशेहून अधिक कॅसेट जमा केल्या. यातूनच त्यांनी चित्रपटांच्या बारीक सारीक गोष्टी शिकून घेतल्या. या काळात त्यांनी अनेक लहान दिग्दर्शकांसोबत सहाय्यक म्हणूनही काम केलं. दिग्दर्शक राम गोपाल वर्मासोबतही त्यांनी सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलं. यासाठी त्यांना फक्त एक हजार रुपये पगार मिळायचा. लोकांच्या सांगण्यावरून मधुर भांडारकर यांनी पहिला चित्रपट त्रिशक्ती दिग्दर्शित केला. पण हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सपशेल अपयशी ठरला. यामुळे लोक त्यांना टाळू लागले. पण मधुर यांनी हार मानली नाही. त्यांनी मुंबईच्या रस्त्यांवर आणि गल्लीत मिळालेल्या अनुभवावर चांदनी बार नावाचा चित्रपट बनवला, ज्याला राष्ट्रीय पुरस्कारही मिळाला. त्यानंतर ट्रॅफिक सिग्नल, पेज थ्री आणि फॅशन यांसारख्या सुपरहिट चित्रपटांनी त्यांना एका मोठ्या दिग्दर्शकांच्या यादीत सामील केलं.